हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता क्लायमेट बघा संध्याकाळचं, म्हणजे एकदम पण संध्याकाळ नाही झालं आहे, मोस्ट दुपार झाल्यानंतरचा. सो आज बऱ्याच दिवसांनी मळवट नाही आहे, ऊन आहे, बऱ्यापैकी वारा वगैरे आहे. सो क्लायमेट बऱ्यापैकी आहे, त्याच्यामुळे आपण बागेत आलेलो आहे. सो आज पण आपल्या बागेमध्ये माणसं आहे आणि काम खूप म्हणजे एवढं काम आहे ना, भयानक काम. आता पण आपली माणसं सगळी काढतात काजू वगैरे. सो मी तुम्हाला इकडे खालच्या पट्ट्यामध्ये आले. सो आपला वरती वरती आपण तिकडे असतो, पण आता मी इकडे आले आणि खूप लेट व्लॉग करायला घेतला आहे. म्हटलं चला करूया, कारण की ऊन होतं त्याच्यामुळे. तर काल आपला व्लॉग आलेला नाही आहे, सो काल मी नव्हतं त्याच्यामुळे थोडं हे झालं, पण आजचा व्लॉग नक्कीच येणार आहे. सो जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो आपल्या काजूमध्ये आज पण माणसं आहेत. सो आपल्याला अजून एकदा करायच्यात, अजून एकदा केली की मग ऑलमोस्ट बऱ्यापैकी आपल्या ज्या काजू आहेत त्या निघून जाणार आहेत, म्हणजे काढून होणार आहेत, कारण की आता आपल्याला द्यायच्या आहेत. सो आता हा दर निघाला म्हणून घाई चालू आहे आपली, त्याच्यामुळे देऊन टाकायच्यात. आणि दुसरं म्हणजे असं नाही आहे की पूर्ण काजू आपल्या म्हणजे पूर्ण उलागल्यात, उलागल्या नाही आहेत. हे बघा कुठे कुठे तुम्हाला बघायला मिळतील. त्या साईडला तर आता नुकत्याच लागतात सुद्धा, ते आपण दाखवते तुम्हाला जाता जाता. सो चला, सो माणसं आपली कामं चालू आहे माणसांचं. सो आज बऱ्यापैकी झाले, आता आज आपल्या पाच पिशव्या झालेल्या आहेत काढून. सो आणि आज पाचवा दिवस, म्हणजे आतापासून जी आपण जेवढ्या जेवढी काही माणसं केलेली आहेत, म्हणजे पाच वेळा केलेली आहेत. सो आजचं पाच वेळा बघा बोंड कुसून गेली सगळी. सो अशी बोंड असं इकडे तुम्हाला बघायला मिळते ढीग बोंडांचे. हे बघा इकडे पण आहे, हे सकाळी वगैरे काढलेले आहेत, ताजी ताजी बोंड दिसतात त्याच्यामुळे. हे बघा इकडे तर नुकत्याच म्हणजे ना काय काय काजू आहेत ना ते आत्ता लागतात, मोहर वगैरे आत्ता वगैरे आल्यात. सो एकदा अजून एकदा चांगला हात फिरला ना काजूंवरती की फायनली मग जास्ती आपल्याला कुठे म्हणजे आपल्या फेऱ्या तर रोज होतात आपल्या काजूंमध्ये. ही बघा ही ती काजू, हिचे बघा आत्ता काजू लागतात, अजून कोवळ्या आहेत. हे बघा सगळीकडे आहेत, हे बघा एकदम कोवळ्यात मागून लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या कोवळ्या आहेत. सो बघू शकता तुम्ही. आणि आता ऑलमोस्ट वेंगुर्ला काजूचा सीझन ऑलमोस्ट आमचं तरी म्हणजे आमच्या साईडचं म्हणजे आमची जी बाग आहे त्याच्यामधला तरी ऑलमोस्ट संपत आला आहे. मी असं नाही म्हणत आहे की पूर्ण संपला आहे. सो कुठे कुठे आहेत काजू, पण आता कसं आपल्या फेऱ्या होतच राहतात, त्याच्यामुळे आपण कधीही जमवू शकतो. सो अजून एक तुम्हाला काजू दाखवते ज्या अजून पाटून लागलेल्या आहेत. ह्या बघा फुल घड आहे ते बघा, आत्ता ह्या लागलेल्या आहेत, काही जून पण झाल्यात त्याच्यावरती, आणि आत्ता लागलेले ह्या साईडचे घडाने लागले बघा, खालीसुद्धा आहे, ह्या साईडला सुद्धा. सो ह्या ज्या ओल्या आहेत त्या आपल्याला जशा ऑर्डर येतात त्याच्यामुळे ह्या ओल्या काय जाणार, त्याच्यामुळे ह्याचे काही बोंड होईपर्यंत आपण काय वाट नाही बघत बसणार आहोत, बऱ्यापैकी देणार आहोत. सो ह्या इकडचं इकडचं ही जी रांग दिसते ना हिच्यावरच्या आताच लागतात, इकडे पण आहेत.
हे बघा. सो काय काय काजू आता लागायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे जो कामाचा हे आहे तो आहेच, कामं तर आहेतच खूप सारी. सो आता तरी बऱ्यापैकी आपला काजू ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. आणि ओलांना पण तेवढीच मागणी आहे अजूनसुद्धा, जरी रेट कमी झाला असला तरी ओलांना पण तेवढीच मागणी आहे. आपले घरसुद्धा आपण आता हजार रुपयानेच देतो, जसं बाराशे होतं, पण आता दर परत कमी झालं, त्याच्यामुळे आपण हजारने देतो. सो ठीक आहे. सो फक्त ही घाई फक्त एवढीच आहे की आता कसे रेट निघालेत तर पटकन आपण ज्या काही काजू आपला जो काही साठा झालेला आहे तो देऊन टाकायचा. म्हणजे रेट कसं दिवसा दिवसाने बदलतो, म्हणजे खाली खाली येतो, वाढत तर नाही, खाली खालीच येतो त्याच्यामुळे. सो अशा पद्धतीने बघा इकडे ह्या साईडला खूप सारे अशा लागतात आता काजू ओल्या. सो पण सुक्यांचा जो हे आहे ना तो बऱ्यापैकी आपला संपत आला आहे सुक्या काजूंचा. आज आपली माणसं झाली की अजून दोन दिवसांनी आपल्याला माणसं परत करायची आहेत, ती झाली की मग ऑलमोस्ट आपलं बऱ्यापैकी काजूतलं जे काम आहे ते संपणार आहे. पण आत्ता आज आणि जे परवा आहे त्या म्हणजे कामच खूपच काम आहे आपल्या काजूमध्ये. प्लस हे तर झालंच, काजूचा सीझन संपल्यानंतर तुम्हाला हा जो पातेरा दिसतो ना, हा पातेरासुद्धा काढावा लागतो. आता एव-, एवढा आपला तीनशे साडेतीनशे काजू आहेत, त्यातला जो पातेरा आहे तो सगळा काढावा लागतो. तेव्हासुद्धा आपल्याला काजू मिळतात, पण त्याच्या काजू आहेत त्या आपण घरी, अं, भाजला भाजायला वगैरे पावसाच्या दरम्यान भाजायला वगैरे ठेवतो. सो त्या काजू आपण तशा ठेवतो किंवा फोडायला गर वगैरे आपल्याला देतो. सो तिकडे पण देतो त्या काजू. सो हा जो तुम्हाला पातेरा दिसतो ना, दरवर्षी काढावा लागतो माणसं करून परत. सो कामं खूप असतात काजूची, फक्त काजू लावून होत नाही. काही लोकं काढत नाहीत पण आम्ही काढतो, कारण की खूप पातेरा होतो. हा पातेरा कसं ना कुसत नाही पटकन, त्याच्यामुळे त्याच्यामुळे हा पातेरा काढावा लागतो. कारण की, अं, आता पावसामध्ये जरी पावसामध्ये जरी, अं, कुसलं तरी पानं तेवढी कुसत नाहीत, कारण की ही पानं खूप जाडसर असतात त्याच्यामुळे. आणि कुठे ना कुठे ते खाली मेन म्हणजे काजू असतात, त्याच्यामुळे आपल्याला पातेरा पूर्ण काढावा लागतो आहे. बघा काजू आता ही जी पानं आहेत ना पूर्ण गळून जाणार आणि परत एकदा नवीन पालवी येणार. सो पावसाळ्यात तर खूप गवत वगैरे येतं, तेव्हा पण करावं लागतात माणसं. सो काजूंमध्ये खूप म्हणजे फायदा आपल्याला आहेच, पण त्या पद्धतीने तुम्ही जेवढी मेहनत घ्याल, तुम्ही जेवढं त्यांच्यासाठी कराल ना तेवढं ते आपल्याला देतात. त्याच्यामुळे खूप करावं लागतं. म्हणजे काजू लावल्यापासून ते पूर्ण काढेपर्यंत पातेरा वगैरे खूप कामं असतं. पण पावसाळ्यामध्ये खूप सारी म्हणजे तुम्ही बघू शकता यात आहे ना गवत तुम्हाला बघायला मिळेल, अशी गवत आता ते उन्हाळा आहे त्याच्यामुळे ते सुकून गेलं आहे. फुल गवत पण असतं, ते गवत पण आपण काढतो, कारण की एकदा जर ब-, मोठे झालं ना तर त्याचं बी परत पडतं, त्याच्यामुळे मग परत आपल्याला खूप अडचणी येतात. त्याच्यामुळे आपण आधी सगळं माणसं करून काढून टाकतो. तर ही माणसं झाल्यानंतर परत आपल्याला परत, अ, हा जो तुम्हाला दिसतो ना पातेरा, जो पातेरा काढायला पण माणसं असणार आहेत. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये आपल्याला जे काही गवत आलेलं असणार आहे ते पण. आता इथे बघा, इथे करवंदाचं झाड रुजलं आहे, हे बघा. ते पण आपल्याला माणसं करून नंतर मग काढायचं. तर अशा पद्धतीने काजूंमध्ये खूप सारी आपली कामं पेंडिंग आहेत, काही आपली चालू आहेत. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तसंच आंब्यांचंसुद्धा आहे, आंब्यांची बागा पण आता कसं आंब्यांचा पण सीझन आलाच आहे, बाजारातसुद्धा आंबा कधीच आलेला आहे. पण इकडचे आमच्या साईडचे जे आंबे आहेत त्यांचे पण अजून टाईम आहे, मेमध्ये वगैरे पण ते जातात, ते भाव खूप कमी होतो त्यांचा. सो अशा पद्धतीने आंबे काजू म्हणजे काजूचा तरी सीझन, वेंगुर्ला काजूचा सीझन तरी ऑलमोस्ट संपत आला आहे जवळजवळ, बाकी आंब्यांचा वगैरे चालू आहे. सो मस्त अशी हिरवळ बघा आणि क्लायमेट एक चांगलं, त्याच्यामुळे काम करायला पण आज मजा आली. सो मी डायरेक्ट म्हटलं चला दुपारीच आपण करूया. सो बघा, सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. आता ही जी बोंडं तुम्हाला बघायला मिळतात ना, ही बोंडं जोरा म्हणजे याचं बघू शकता, काही काहींचा आकार मोठा आहे, काही छोटे आहेत. सो ही बोंडं पण अशीच टाकून देतो, इथे सुकून वगैरे जातात आणि एकदम छोटी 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 होतात. बघा किती आहेत. काही लोकं भाजून वगैरे पण खातात, आधी पण मी सांगितलं आहे. पाईप. सो पावसाळ्यात आम्हाला टेन्शन नसतं, पावसाळ्यात खूप सारा पाऊस असतो, त्याच्यामुळे ह्यांना बऱ्यापैकी पाणी वगैरे मिळतं. फक्त कधी उन्हाळा एकदा चालू झाला ना की ह्यांना पाणी द्यावं लागतं, कारण की उन्हाळ्यामध्ये खूप म्हणजे बेकार ऊन लागतं त्याच्यामुळे. सो आता पाणी नाही लावणार, कारण की आता त्यांची काढणी चालू आहे, त्याच्यामुळे ह्या सीझन ह्या सीझनला आपण पाणी नाही लावत जास्ती, म्हणजे लावतच नाही, थोड्या दिवसांनी लावणार पूर्ण कमी झाल्यावर, नंतर काय पाऊस आहे. सो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा चॅनलला. आणि चला आता इथे थांबूया. सो थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं की आज आपण किती काम केलं आहे, काय केलं आहे. पण थांबा, तुम्हाला दाखव म्हणजे व्हिडिओ आधी मी क्लोज करायच्या आधी तुम्हाला दाखवते आपण आज किती काम केलेलं आहे, किती काजू काढलेले आहेत, आपल्या माणसं जी केलेली आहेत बागेतली किती, ते दाखवते, मग आपण थांबूया. तर हे बघा, आता तरी आपल्या पाच पिशव्या झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि ही जी बोंडं आले आहेत आत्ताच ते आपल्याला काढायची आहेत. सो माझ्याकडे काम काय असतं की बोंडं काढायची असतात, कधी कधी ते माणसं पण काढतात, पण त्याच्यात वेळ जातो, त्याच्यामुळे बोंडं काढून मग डायरेक्ट इकडे देतात. आधी पण तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल बोंडांचा ढीग असतो तो. तर अशा पद्धतीने बघा पाच पिशव्या. सो चला थांबूया, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.